घडामोडी. Uddhav Thackeray ची Shiv Sena आणि Raj Thackeray ची मनसे यांच्यात युती होणार का? प्रश्न एक, मात्र दोन ठाकरेंकडून दोन वेगवेगळी उत्तरं मिळताना दिसत आहेत. राज आता सोबत आहे अशी प्रतिक्रिया Uddhav Thackeray ंनी saamana वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत दिली आहे. त्या मुलाखतीचा टीझर समोर आलाय. तर युतीच निवडणुका जाहीर झाल्यानंतर बघू अशी प्रतिक्रिया Raj Thackeray यांनी igatpuri तल्या मेळाव्यात कार्यकर्त्यांशी बोलताना दिलेली आहे. त्यामुळे एकाला युती हवी आणि दुसऱ्याला ती नको आहे का अशी परिस्थिती निर्माण झाली आहे का अशाही प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. तर Uddhav Thackeray ंनी मुलाखतीत Raj Thackeray संदर्भात काय म्हटलं बघूया.
महाराष्ट्राच्या राजकारणातले ठाकरी वारे जे आहेत ते काही हटत नाहीत, ते काही थंड पडत नाहीत.
सदा सर्वदा ठाकरे म्हणजे एक संघर्ष आणि हा संघर्ष मतलबी वाऱ्यांसाठी नाही, समाजाच्या हितासाठी आम्ही करत आलो. माझ्या आजोबांपासून त्यांच्यानंतर Shiv Sena प्रमुख मी आहे, आदित्य आहे, आता सोबत राज आलेला आहे.
तर कालच्या बैठकीत Raj Thackeray युतीबाबत नेमकं काय म्हणाले होते ते पाहूया. मराठीचा विजय मेळावा केवळ मराठीच्या मुद्द्यावर होता. विजयी मेळाव्याचा राजकारणाशी काहीही संबंध नाही. नोव्हेंबर डिसेंबरपर्यंत युती संदर्भातला निर्णय घेऊ असं Raj Thackeray काल म्हणाले होते. दरम्यान ठाकरे बंधू युती संदर्भात लवकरच औपचारिक चर्चा करतील असा दावा ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार sanjay raut यांनी केलाय. तर ठाकरेंच्या युतीने Mahayuti ला कोणतीही अडचण येणार नाही असा दावा chandrashekhar bawankule यांनी केला.
औपचारिकपणे जे काय बोलायचं आहे ते आम्ही लवकरच बोलू. आता उगाचच हवेत तीर मारण्यात अर्थ नाही. आम्ही आशावादी आहोत, आम्ही आशावादी आहोत. दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते आशावादी आहेत. महाराष्ट्राच्या हिताचं जे करायचं आहे त्या संदर्भात माननीय Uddhav Thackeray, Raj Thackeray एकत्र बसून निर्णय घेतील ना, मला माहिती आहे. तुम्ही उगाचच त्याच्यामध्ये पाऊस पडत नसताना गडगडाट करू नका.
Mahayuti ने हा विचार केला आहे, किती लोक एकत्र आले तरी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये 51% मतं घेऊन भारतीय जनता पार्टी आणि mahayuti जिंकेल. 51% मतं घेऊन आम्ही स्थानिक स्वराज्य संस्था जिंकू, हा त्या ठिकाणी आमचा मानस आहे आणि तशी तयारी आम्ही चालू केली आहे.